Hello friends, नमस्कार. The tasty dish तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण पाचक, पौष्टिक आणि खूप टेस्टी मुखवास तयार करणार आहोत. चला तर मग पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. यासाठी कढईत आधी आपण एक छोटी वाटी बडीशेप भाजून घेऊ. बडीशेप खाणं आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. बडीशेप खाण्यामुळे अपचन दूर होते आणि बी पी कंट्रोल राहतं आणि त्वचेसाठी पण खूप फायदेशीर आहे बडीशेप. भ बडीशेपमध्ये भरपूर प्रमाणात फायबर, मॅग्नेशियम, पोटॅशियम, कॅल्शियम असते, जे हृदय निरोगी ठेवण्यास मदत करते. बडीशेप भाजताना खूप जास्त लाल करायची नाही आहे. थोडासा खमंग वास येऊ लागला बडीशेप भाजताना की एका प्लेटमध्ये काढून ठेवायची. आता याच कढईत आपण दोन टेबलस्पून जवस घेतलेले आहेत. जवसला फ्लॅक्सीडसुद्धा म्हणतात आणि अळशी पण म्हणतात. जवस खाणं पण आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. जवसामध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात, जे कॅन्सर, डायबिटीस, हार्ट प्रॉब्लेमची रिस्क कमी करण्यास मदत करतात. जॉईंट पेनची समस्या असेल तर जवस खाण्यामुळे दूर होते आणि पचनशक्ती पण वाढते जवस खाण्यामुळे. केस आणि त्वचेसाठी पण जवस खूप उपयोगी आहेत. जवस भाजताना असे उडू लागले की मग लगेच आपल्याला प्लेटमध्ये काढून ठेवायचे आहेत. आता आपण याच कढईत दोन टेबलस्पून पांढरे तीळ घेतलेले आहेत आणि एक टेबलस्पून आपल्याला काळे तीळ घ्यायचे आहेत. पांढरे तीळ आणि काळे तीळ आपण एकत्रच भाजून घेणार आहोत. आपण नेहमी पांढरे तीळ खातो, पण काळे तीळ पण खूप फायदेशीर आहेत आणि खूप औषधी गुणधर्मांनी भरपूर आहेत. त्यामुळे काळे तीळ खाणं पण आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. काळे तीळ सांधेदुखीवर खूप उपयोगी आहेत आणि काळ्या तिळांमध्ये कॅल्शियम असतं. यात असलेले फॅटी तेल हाडांना आर्द्रता प्रदान करते आणि हाडांचे घर्षण कमी करण्यास मदत करते. आणि पांढरे तीळ पण खूप उपयोगी आहेत. तिळातील फायबर्स पचनक्रिया सुधारण्यास मदत करतात, वजन नियंत्रणात राहण्यास मदत होते आणि पोटाचे त्रास दूर होतात. हाडांना पण पोषण मिळते काळ्या तिळांमुळे आणि पांढऱ्या तिळांमुळे. आता आपण काढून ठेवलेले आहेत तीळ. आता याच कढईत आपण एक टेबलस्पून ओवा, अर्धा टेबलस्पून जिरे घेतलेले आहेत आणि तीन लवंगा घेतलेल्या आहेत. आता आपण हे तिन्ही एकत्रच भाजून घेऊ. ओवा तर किती पाचक आहे हे आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. अँटी कफ एजंट म्हणून ओवा काम करते. खोकला सर्दीवर ओवा खूप उपयोगी आहे. श्वसनाच्या आजारांवर पण खूप फायदेशीर आहे. पचनक्रिया सुधारते ओवा खाण्यामुळे आणि रोगप्रतिकार शक्ती पण मजबूत होते. जिरे खाण्यामुळे पचनक्रिया निरोगी राहण्यास मदत होते आणि शरीराची जळजळ थांबते. निद्रानाशाची समस्या पण जिरे खाण्यामुळे कमी होते. आणि लवंगा तर तुम्हाला माहितीच आहेत. लवंगामधले जंतुनाशक घटक दात आणि हिरड्यांचे दुखणे थांबवते. तोंडाची दुर्गंधीही कमी होते लवंग खाण्यामुळे आणि रक्तातील साखरेचं प्रमाण नियंत्रित राहतं. वाताच्या समस्येसाठी पण लवंग खूप उपयोगी आहे. आता हे भाजून घेतलेलं मिश्रण थंड होऊ द्यायचं. आता गूळ घेतलेला आहे आपण दोन टेबलस्पून गूळ बारीक करून घेतलेला आहे. जेवल्यानंतर गूळ खाल्ल्याने पचनक्रिया मजबूत होते. गुळामध्ये लोहाचं प्रमाण असतं आणि हाडे पण मजबूत होतात गुळामुळे. आता हे मिश्रण थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं. यामध्ये अर्धा चमचा काळं मीठ घातलेलं आहे.
काळ्या मिठामुळे पोटाचे आजार दूर होतात आणि हृदयासाठी आणि पचनासाठी पण काळं मीठ चांगलं आहे. आणि हिरव्या विलायचीचे दाणे घेतलेले आहेत, पाच सहा हिरव्या विलायच्या सोलून याचे दाणे काढून यामध्ये घातलेले आहेत. जास्ती हिरवी विलायची पण आवडत असेल तर तुम्ही घालू शकता. हे मिश्रण मिक्सरमध्ये याप्रमाणे असं थोडंसं जाडसर फिरवून घ्यायचं. यामध्ये दोन चमचे बारीक केलेला गूळ घातलेला आहे. आता हे मिश्रण आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे सगळं मिश्रण मिक्स करून घेतल्यानंतर आता यात आपल्याला गुलकंद घालायचा आहे. गुलकंद सौम्य रेचक म्हणून काम करते आणि बद्धकोष्ठता कमी करण्यास मदत करते. अपचनाची समस्या कमी होते गुलकंद खाण्यामुळे. गुलकंदामध्ये अल्कधर्मी गुणधर्म असतात, त्यामुळे ॲसिडिटी कमी होते आणि त्वचेचे आरोग्य सुधारते. तुम्हाला इथे एक चमचा दिसत आहे, या चमच्याने दोन चमचे गुलकंद यामध्ये घातलेला आहे. आता हा मुखवास तयार आहे. हा मुखवास तुम्ही असाच एका एअरटाईट कंटेनरमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. जेवणानंतर रोज एक चमचा खायचा, खूप पौष्टिक आहे आणि पंधरा दिवस हा मुखवास छान राहतो. तुम्हाला जर का हा मुखवास असा ठेवायचा नसेल तर असा मुखवास तयार करून घेतल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचा आणि यामध्ये आवश्यकता असेल तर अर्धा किंवा एक चमचा गुलकंद घालायचा. गुलकंद जर का नसेल तुमच्याकडे आणलेला तर तुम्ही यामध्ये गूळ पण घालू शकता गुलकंद न घालता. आणि हे मिश्रण मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं. याची गोळी बांधली गेली पाहिजे असं हे मिश्रण मिक्सरमध्ये फिरवून घेतल्यानंतर आता आपण बाउलमध्ये काढून घेऊ. हे पहा, आता याची चांगली गोळी बांधल्या जाते. आता आपण याच्या छोट्या छोट्या गोळ्या बांधून घेऊ. गुलकंदामुळे याला ओलसरपणा येतो आणि टेस्ट पण छान येते आणि खूप टेस्टी लागतो हा मुखवास आणि पौष्टिक पण आहे. याच्या अशा छोट्या छोट्या गोळ्या बांधून घ्यायच्या. जेवणानंतर रोज एक गोळी खायची. आपल्या आरोग्यासाठी खूप पौष्टिक असा मुखवास तयार झालेला आहे. याप्रमाणे तुम्ही असा हा मुखवास तयार करून पहा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. या गोळ्या पण पंधरा ते वीस दिवस एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवायच्या, छान राहतात, चिकट होत नाहीत बिलकुल. आणि जेवणानंतर आपल्याला बडीशेप वगैरे काहीतरी लागतेच ना, तर त्याच्याऐवजी याप्रमाणे असा मुखवास करून ठेवा. हा मुखवास औषधी पण आहे आणि खूप पौष्टिक पण आहे, टेस्टी पण लागतो खूप. तुम्ही पाहुण्यांना पण याप्रमाणे अशा गोळ्या जेवणानंतर दिल्या किंवा मुखवास दिला तर तुमचं ते कौतुकच करतील आणि ही रेसिपी परत परत तुम्हाला मागतील. याप्रमाणे तुम्ही असा मुखवास नक्की तयार करून पहा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. समोर असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे पुढे येणाऱ्या सगळ्या व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळतील. Thank you, धन्यवाद.